नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण कांद्याच्या पातीपासून बेसन पिठलं बनवूया. पिठल्यासाठी आपण बारीक लसूण कापून घेतला आहे, कांद्याची पात कापली आहे व हिरव्या मिरच्या कापून घेतल्या आहे. चला तर आता आपण पिठले बनवूया. कढईमध्ये आपण पहिल्यांदा तेल गरम करून घेतले आहे. त्याच्यात थोडे जिरे घालून घेऊ. जिरे लाल झाल्यानंतर थोडीशी मोहरी घालून घेऊ. आता लसूण घालून घेऊ. शेवटी आपण कांद्याची पात घालून घेऊ. थोडीशी हळद, सर्व परतून झाल्यानंतर पाणी घालून घेऊया. मीठ घालून घेऊ. आता उकळी येऊस तर आपण गॅस चालू ठेवू. पाण्याला छान प्रकारे उकळी आली आहे. आता आपण बेसन पीठ घालून बेसन हटून घेऊया. अशा प्रकारे बेसन पीठ आपण टाकून बेसन बनवूया. थोडं थोडं पीठ घालून आपण हलवून घेऊ. अशा प्रकारे आपण बेसन हटून घेतले आहे. थोड्या वेळ चांगले शिजूस तर गॅसवर राहून देऊ. हे पहा, अशा प्रकारे आपले गावरान पद्धतीने कांद्याच्या पातीचे पिठले तयार झाले आहे. आपण ते भाकरीसोबत खाऊया. पहा मित्रांनो, आपले अशा प्रकारे पिठले तयार झाले आहे. मी बनवलेले पिठले आपल्यास आवडल्यास like and share and comment करा.